चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 23 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता प्रभूंच्या घरामध्ये जी काही सत्यनारायण महापूजा होणार असते, ह्या पूजेसाठी आपल्या तेजसने मानसीच्या सांगण्यावरून जो काही महाप्रसाद केलेला असतो, हा महाप्रसाद इकडे आता किचनमध्ये तयार करून ठेवलेला असतो. तेव्हा आता इकडे हा जो काही विनोद आता किचनमध्ये येतो आणि विनोद आता किचनमध्ये येऊन मिठाची बरणी जी आहे, मिठाची बरणी आता हातामध्ये घेऊन त्या प्रसादामध्ये मीठ टाकू लागतो. तेवढ्यामध्ये आपला जो काही तेजस आहे तो इकडे त्या किचनच्या खाली टेबलाच्या एका कप्प्यामध्ये लपून बसलेला असतो. आता इकडे विनोदचा पाय चांगलाच हा तेजस पकडतो आणि विनोद खूप मोठमोठ्याने ओरडाओरडा करू लागतो. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की काय मग काय चालू होतं, पकडली की नाही तुला रंगे हात? त्यावेळेस इकडे हा विनोद बोलतो की तू इथे काय करतोस? तर इकडे तेजस बोलतो की मला माहीत होतं तू काय करणार म्हणून मी इथे लपून बसलो, असं तेजस आता ह्या विनोदला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या आरडाओरड्याने तिथे मानसी येते. मानसी ह्या विनोदला बोलते की काय चालू आहे इथे? तेवढ्यामध्ये इकडे विनोद बोलतो की मला पिठी साखर टाकायची होती त्या प्रसादामध्ये, कारण मला त्या प्रसादामध्ये थोडीशी पिठी साखर टाकून खायचा होता, असं हा विनोद आता या मानसीला खोटं सांगू लागतो. तेवढ्यामध्ये तेजस लगेच उठतो आणि तेजस लगेच या आपल्या विनोदचाही जे काही नाक आहे ते जोरामध्ये पकडतो आणि त्याच्या तोंडामध्ये पूर्ण जी काही पिठी साखर आहे ती अगदी जबरदस्तीने घालू लागतो. इतका काही ह्या विनोदच्या तोंडामध्ये ती पिठी साखर गेलेली असते आणि तेव्हा आता विनोद खूप घाबरतो. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की तुला पिठी साखर खायची होती ना, मग खा आता. आणि हे सर्व बघून मानसीला तर खूप मोठा धक्का बसतो. मानसी खूप हसत असते. तेवढ्यात आता इकडे हा तेजस जो आहे तो विनोदची चांगलीच मजा करत असतो आणि मानसी इतकी काही खुश होऊन हसत असते, मानसीला हसूच आवरत नसतं. आणि तेव्हा मानसी अगदी इतक्या दिवसांतून आज खूप मोठमोठ्याने हसलेली असते आणि हे बघून तेजसला खूप आनंद होतो. मानसी इतकी हसत असते तर तेजस आता मानसीकडे बघत राहतो, कारण आता तेजस हा मानसीला लगेच बोलतो की काय मग लकी चार्म, तुम्ही तर आज खूप दिवसांमधून हसल्या, मला तर खूप आनंद झाला. असंच नेहमी हसत राहा, तुमच्या चेहऱ्यावर हसू छान दिसतं आणि हसल्याने आयुष्य वाढतं म्हणतात, अगदी तसंच आहे बरं का. असं पण तेजस जेव्हा मानसीला बोलतो तर मानसी लगेच आता थोडीशी स्माईल देते आणि रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता तेजस बोलतो की वा वा, झाल्यात वाटतं खुश, असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि जे काही पिठी साखरेचे हात असतात तो धुतो. तेवढ्यामध्ये आता इकडे विनोद आता इकडे गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि पाणी पिऊ लागतो. तर आता इकडे गायत्री त्याला विचारते की काय रे, काय झालं एवढं? तर विनोद बोलतो की काय नाही अगं, तेजसने मुठभर जे काही साखर मीठ आहे ना ते माझ्या तोंडामध्ये घातलं. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की तू काय माती खाल्ली होती अगोदर? तेव्हा आता विनोद बोलतो की काही नाही, मी प्रसादामध्ये मीठ टाकायला गेलो आणि ते तेजसने बघितलं, असं पण विनोद आता या गायत्रीला सांगतो. तर गायत्री लगेच बोलते की हो का, तुला कुणी सांगितलं होतं हे करायला, स्वतःचं डोकं वापरायला गेला होतास ना? तेवढ्यामध्ये विनोद लगेच बोलतो की दीदी तुम्ही काय बोलल्या होत्या की पूजा होऊन द्यायची नाही, त्यामुळे मी हे करायला गेलो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही गायत्री लगेच या विनोदला बोलते की तुला अक्कल आहे का, मी तुला काय बोलले होते की पूजा व्हायला पाहिजे आणि पूजा झाल्यानंतर मी मोठा एक बॉम्ब फोडणार आहे, असं ही गायत्री आता जेव्हा या विनोदला सांगत असते तर विनोद आता या गायत्रीकडे बघतो. तर इकडे ही गायत्री लगेच बोलते की जेव्हा माणूस जेवायच्या ताटावर बसतो ना तेव्हा भरल्या ताटावरून त्याला जेवताना उठवायचं याच्यात खरी मजा आहे, असं गायत्री विनोदला बोलत असते. तेव्हा आता विनोद लगेच बोलतो की अहो मला माहीत आहे, तुम्हाला काही कळतं का, आता काय कळायचं बाकी आहे का? तर इकडे ही गायत्री विनोदला गप्प बस असं बोलते आणि जे काही करायचं आहे ते मी ठरवेल, समजलंस का, असं पण ही गायत्री या विनोदला बोलते. मी जे ठरवेल ते होणार म्हणजे होणार, असं पण गायत्री आता विनोदला बोलते. त्यानंतर आता विनोद गायत्रीकडे बघत राहतो. दुसरीकडे आता घरामध्ये जी काही पूजा आहे ती पार पडणार असते. गुरुजी आलेले असतात. तात्या तयार होऊन गुरुजींसमोर येतात आणि बोलतात की आता पूजेची तयारी पूर्ण झालेली आहे, तुम्हाला काही हवं असेल तर सांगा. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की पूजेला कुठलं जोडपं बसणार आहे ते इथे नाही आहे. आता तात्यांना हसू येतं. तेजस इतकं काही छान होऊन तिथे येतो आणि तेव्हा मात्र तेजस आता छान कुर्ता घालून तिथे आलेला असतो आणि तेव्हा सुयोग पण छान तयार होऊन इकडे प्रभूंच्या घरी आलेला असतो. आता लगेच सुयोग लगेच बोलतो की आला माझा मित्र आला, असं म्हणत आता सुयोग लगेच त्याला मिठी मारतो. इकडे ही गायत्री समोर खुर्चीवरती बसलेली असते. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की खूप मस्त दिसतोस बरं का. अरे मी तुला बोललो होतो का मानसी वहिनी पूजेला तुझ्याबरोबर बसणार. तेव्हा आता इकडे तेजस लगेच बोलतो की माझ्यासाठी नाही बसणार सुया, अरे ती घरच्यांसाठी बसणार. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की ही पूजा जेव्हा होणार ना त्यानंतर तुमचा संसार अगदी सुखाचा होणार बरं का, असं सुयोग आता तेजसला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता तात्या बोलतात की अरे मनुताई अजून का नाही आल्या? तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की होत असतील तयार तात्या त्या. तर आता सुयोग बोलतो की जा, तुझ्याबरोबर बसणार आहेत त्या, जा त्यांना घेऊन ये. तेवढ्यामध्ये आता मानसी आपली सुंदर अगदी छान साडी घालून तयार होऊन इकडे जेव्हा सर्वांसमोर येते तेव्हा आता तेजस हा या मानसीकडेच बघत राहतो, कारण मानसी साडीवर खूप सुंदर दिसत असते. अगदी सुंदर साडी आपल्या मानसीने घातलेली असते, छान दागदागिने घातलेले असतात, केसामध्ये गजरा माळलेला असतो. आणि तेव्हा तेजस हा मानसीकडे बघत राहतो आणि मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. सुनंदासुद्धा मानसीवर खूपच खुश असते. इतकी काही छान मेकअप केलेली मानसी बघून आता सुनंदासुद्धा मानसीकडे बघत थोडीशी स्माईल देते.
आता तेजससुद्धा हे सर्व बघत असतो, परंतु मानसीचं लक्ष आता या सुनंदाकडे असतं. मानसीला आपल्याला मावशी काय बोलल्या होत्या हे सुद्धा सर्व आठवतं. एवढ्यामध्ये आता गुरुजी हे मानसीकडे बघतात आणि तात्यांना बोलतात की तात्या, जोडा तर अगदी लक्ष्मी नारायणसारखा आहे बरं का. तेवढ्यामध्ये तात्या आता या आपल्या मनुताईला आणि तेजसला बोलतात की बसा पूजेला दोघेजण. तेवढ्यामध्ये तात्यांना हे गुरुजी बोलतात की थांबा. त्यानंतर इकडे आता गायत्रीला गुरुजी आता ह्या मानसी आणि ह्या तेजसच्या उपरण्याला गाठ बांधण्यासाठी सांगतात. आता इकडे गायत्री बोलते की मी बांधू का गाठ? तर गुरुजी बोलतात की हो, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री उठते आणि ही गाठ बांधण्यासाठी जाते आणि तेजसला बोलते की आता गुरुजींनी सांगितल्यामुळे मी ही गाठ बांधते आणि ती सुटणार नाही याची जबाबदारी मी नाही घेऊ शकत बरं का. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की गाठ सुटणार नाही ही जबाबदारी माझी, तुम्ही फक्त गाठ बांधा. तर इकडे ही गायत्री बोलते की बघू बघू. गुरुजी ह्या आपल्या तेजस आणि मानसीला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सांगतात. तर आता इकडे तात्या लगेच बोलतात की असेच सुखी राहा. त्यानंतर आता इकडे गुरुजींच्या सांगण्यानुसार आपली मानसी आणि तेजस सुनंदाचे आशीर्वाद घेण्यासाठी जातात. सुनंदासुद्धा त्यांना आशीर्वाद देते आणि सुखी राहा असा आशीर्वाद देते. तेवढ्यामध्ये तात्या लगेच बोलतात की आता दोघेही पूजेला बसणार आहे, सुनंदा त्यांना आशीर्वाद दे. तर सुनंदा बोलते की माझा आशीर्वाद फक्त माझ्या मुलाच्या पाठीशी आहे, माझ्यासाठी त्याचं सुख महत्त्वाचं आहे, असंही सुनंदा आता सर्वांसमोर बोलते. आता तर गायत्री लगेच बोलते की काय सासूबाई, अहो कुणासाठी तुम्ही हे नाटकं दाखवताय, द्या तिला आशीर्वाद, तरी तिला वाचवायचं म्हणून तुम्ही स्टेटमेंट दिलं नाही ना, असं पण इकडे ही गायत्री जेव्हा या सुनंदाला बोलते त्यावेळेस आता तेजस या गायत्रीकडे बघते. तेव्हा आता तुम्ही काय बोलले सासूबाई की मी ह्या मुली इतकी मन मिळावू मुलगी अजून बघितली नाही, मग कशासाठी ही नाटकं पाहिजे हो हे, त्यामुळे तुम्ही स्वतःलाही फसवताय बरं का सासूबाई, असं गायत्री ही सुनंदाला बोलते. पुन्हा चांगलीच ही फसवा फसवीची धंदे जमतात बरं का, असं गायत्री ही सर्वांसमोर या आपल्या सुनंदाला बोलते. आणि काय हो तात्या, तुम्ही ही जी काही पूजा घालून राहिली आहे ती खरी आहे की बाहुला बाहुलीचा खेळ आहे? तेवढ्यामध्ये मानसी बोलते की गायत्री वहिनी मी तुम्हाला नमस्कार करते. तर गायत्री बोलते की नाही नाही, मी जर आशीर्वाद दिला तर पूरच येईल तुमच्या दोघांवर, त्यामुळे मी नाही आशीर्वाद देत तुम्हाला, असं ही गायत्री आता आपल्या या मानसीला बोलत असते. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की अहो मानसी, कशाला ह्या राक्षसनीच्या पाया पडता, ही राक्षसीन आहे आपल्या प्रभूंच्या घरातील, सरका वहिनी बाजूला, असं हा तेजस आता इकडे या गायत्रीला बोलतो आणि तेव्हा तर गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे आपल्या मानसीच्या आई ज्या असतात.
त्या येतात आणि बोलतात की पूजा सुरू झाली वाटतं. आता तेजस लगेच बोलतो की सासूबाई या या. आता इकडे ही मानसीची आई खूप खुश होऊन बघत असते. त्यावेळेस तेजस आणि मानसी दोघेही इकडे संपदाताईचे आशीर्वाद घेण्यासाठी जाते. त्यानंतर इकडे आता ही आपली मानसीची आई जी असते ती या मानसीचं खूप कौतुक करते आणि बोलते की खूप गोड दिसतेस बरं का. ती दोघांनाही आशीर्वाद देते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मी नाही गोड दिसत का हो सासूबाई? आता इकडे ही मानसीची आई बोलते की अहो तुम्ही पण गोड दिसता, असं का बोलता? संपदा लगेच आता आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेते आणि या तेजसच्या कानामागे लावते. त्यावेळेस इकडे मानसीला बोलते की मानसी अगं तू घरी आली पुन्हा मला खूप बरं वाटलं आणि खरोखर आता तू सर्व काही राग सोडून दे, पूजेला बसायचं आहे असं पण मानसीची आई बोलत असते. त्यावेळेस इकडे आता मानसी हो असं बोलते आणि या आपल्या तेजसला बोलते की चला पूजेला बसूयात. त्यानंतर आता इकडे गुरुजी हे दोघांनाही इकडे बसण्यासाठी सांगतात आणि सुरुवातीला काय काय करायचं हे सर्व आता या आपल्या तेजस आणि मानसीला हे गुरुजी सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता गुरुजींची पूजा सुरू झालेली असते. इकडे आता ह्या गायत्रीचा वकिलांना हळूच फोन करण्याचं काम सुरू होतं. आता इकडे तेजस सुरुवातीला मानसीच्या डोळ्याला पाणी लावतो. आता ही गायत्री लगेच थोडीशी साईडला जाते आणि या वकिलांना कॉल करते. विनोदचं लक्ष असतं. वकील ह्या गायत्रीला बोलतात की 10च मिनिटामध्ये येतो मी प्रभूंच्या घरी, ऑन the way असं पण इकडे हे जे काही वकील असतात ते गायत्रीला बोलतात. त्यानंतर गुरुजी आता तेजसला या मानसीच्या अंगावर थोडंसं गोमूत्र शिंपडण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये इकडे आता गुरुजींना हे तेजस बोलतात की नाही नाही अहो ते खूप पवित्र आहेत, त्यांच्या अंगावर नका. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की अहो हे शास्त्र आहे, तसं करावं लागतं. तर मानसी बोलते की तुम्ही तर पहिली याने आंघोळ करा बरं का. त्यानंतर आता गुरुजी पुन्हा ह्या तेजसला थोडेसे जे काही तुळशीचे पानं आहेत ती देवाला वाहण्यासाठी सांगतात आणि मानसीला तेजसच्या हाताला हात लावण्यासाठी सांगतात. तर मानसी आता तेजसच्या हाताला हात लावते आणि तेजस आता सर्व या आपल्या गुरुजींच्या सांगण्यानुसार करत असतो. आणि आता हा तेजस जो आहे तो मानसीकडे हळूच बघत असतो आणि मानसी तेजसकडे बघत राहते. तेजस आणि मानसी दोघेही या देवासमोर हात जोडून बसलेले असतात. गुरुजी बोलतात की आता हा जो काही शिरा तुम्ही प्रसादासाठी बनवलेला आहे तो आणि पंचामृत हे देवाला नैवेद्य म्हणून दाखवा असं गुरुजी आता या तेजसला सांगतात. तर तेजस आता त्या प्रसादाच्या कडेला थोडंसं पाणी टाकण्यासाठी सांगतात. आता इकडे तेजस बोलतो की हे करताना हाताला हात लावायचा का हो? तर गुरुजी बोलतात की नाही नाही, मी सांगेल तेव्हाच हाताला हात लावायचा, टाका त्या प्रसादाच्या कडेला थोडं थोडं पाणी. आता इकडे तेजस अगदी आपल्या हातामध्ये थोडंसं पाणी घेतो आणि त्या प्रसादाचं औक्षण करत आता ते पाणी ताटात सोडून देतो. आता सर्वजण हात जोडून बसलेले असतात. तर आता गुरुजी बोलतात की चला आता आरतीसाठी सर्वांनी उभं राहायचं आहे, जोडप्याने ही आरती करायची आहे असं गुरुजी बोलतात.
त्यावेळेस इकडे गुरुजी आता तेजसला पंचा आरती जी आहे ती हातामध्ये घेण्यासाठी सांगतात आणि इकडे मानसीला तेजसच्या हाताला हात लावण्यासाठी सांगतात. आता इकडे छान प्रकारे आरती सुरू होते. इकडे आपली मानसी तेजसच्या हाताला हात लावत ही पंचा आरती जी आहे ती सुरू असते. तेव्हा आता तेजस व मानसी पुन्हा एकमेकांकडे बघत राहतात. मानसी तेजसला बोलते की तिकडं बघा, पूजा सुरू आहे. बोलते की तेजस प्रभू, आता काही तुझी सुटका होऊन देणार नाही मी. इकडे तेजस आता पुन्हा आरती सुरू असताना आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म, तुमचा विश्वास जो आहे तो मी पुन्हा मिळवलेला आहे. आता काही झालं तरी आपल्या दोघांमध्ये अंतर पडणार नाही. त्यानंतर मानसी आपल्या मनाशी बोलते की हे घर मी पाडून देणार नाही. गायत्री वहिनींची मी कुठलीच इच्छा पूर्ण होऊन देणार नाही. मला फक्त मावशींचं मन जिंकायचं आहे देवा, त्यासाठी तू मदत कर, असं पण इकडे मानसी देवाकडे आपली इच्छा बोलत असते. त्यानंतर इकडे आता गुरुजी मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत असतात. तेव्हा आता इकडे तेजस आणि मानसी घरातील सर्वांना ती महाआरती देतात. इकडे आता तात्या आणि सुनंदा दोघेही देवाचे दर्शन घेतात. त्यानंतर आता तेजस व मानसी पुन्हा या गायत्रीसमोर ती पंचा आरती घेऊन जातात आणि बोलतात की ओ घ्या पटकन. आता इकडे तात्या हात जोडून दर्शन घेत असतात, आपली सुनंदा पण हात जोडून दर्शन घेत असते. तर आता तेजस आणि मानसी पुन्हा आपल्या या सुयोग आणि सूरजसमोर ती आरती घेऊन जातात. तेवढ्यामध्ये विनोद हळूच या गायत्रीला बोलतो की अगं तुझं काम कधी होणार, आरती तर झालेली आहे. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री लगेच बोलते की थोड्याच वेळात होईल, 5 मिनिट थांब फक्त, थोडा दम धर, असं पण ही गायत्री आता या विनोदला बोलते. तात्या जे असतात ते आपल्या तेजस आणि मानसीला गुरुजींना शिदा देण्यासाठी सांगतात. तर दोघेही ते शिद्याचं ताट आपल्या हातामध्ये घेऊन गुरुजींना शिदा आणि सर्व काही साहित्य देतात. आता गुरुजी पण खूप खुश असतात. गुरुजी एक नारळ जो असतो तो ह्या आपल्या तेजसच्या हातामध्ये देतात आणि तो मस्तकाला लावून मानसीच्या ओटीमध्ये घालण्यासाठी सांगतात. तर आता तेजस सर्व काही अगदी तसंच करत असतो. तर मानसी ही गुरुजींकडे बघत राहते. छान प्रकारे ही पूजा पार पडलेली असते. गुरुजी आता या मानसी आणि तेजसला बोलतात की 7 जन्म तुमचं सौख्य असंच नात्यामध्ये असू दे आणि तुमचा संसार अगदी सुखी होऊ दे, घराचं अगदी गोकुळ होऊ दे, अशी छान प्रकारे गुरुजी ही भविष्यवाणी करतात आणि तात्यांना बोलतात की तात्या चला येतो मी. तर आता तात्या हो असं बोलतात. तात्या सूरजला सांगतात की जा त्यांची उपरण्याची गाठ सोड. तेवढ्यामध्ये सुयोग लगेच बोलतो की नाही नाही, नाव घेतल्याशिवाय गाठ सोडायची नाही. तेवढ्यामध्ये इकडे आता हा सूरज जो आहे तो या मानसीकडे आणि तेजसकडे बघतो. तात्या तर खूप हसत असतात. त्यानंतर इकडे सूरज नाव घेतो. तेजसच्या आयुष्यात मानसीच्या रूपाने आली एक परी, तेजसच्या आयुष्यामध्ये मानसीच्या नावाने आली एक परी, विश्वास आहे मला गीता पण लवकर येईल प्रभूंच्या घरी. इतकं सुंदर उखाणा आता हे आपल्या सूरजने घेतलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सुयोग लगेच बोलतो की वा वा, एकच नंबर उखाणा घेतलाय. तात्यासुद्धा खूप खुश होऊन हसत असतात, सुनंदासुद्धा हसत असते, आपली ही मानसीची आई पण खूप खुश होते. त्यानंतर सूरज आता या दोघांची गाठ सोडतो तेव्हा मानसी पण खूप खुश होऊन सूरजकडे बघते. तेवढ्यामध्ये आता वकील ह्या गायत्रीने जे बोलवलेले असतात ते दरवाजामध्ये येतात आणि नमस्कार, आतमध्ये येऊ का असं म्हणतात. तेवढ्यामध्ये आता तात्या बोलतात की तुम्हाला कोण हवं आहे? तर वकील बोलतात की तेजस प्रभू हवे आहेत, कुठे आहेत ते? तेव्हा आता तात्या लगेच बोलतात की फक्त तुमच्या पायातले जे बूट आहे ना ते बाहेर काढून या, कारण आमच्या घरात पूजा पार पडलेली आहे. तर आता इकडे वकील बूट काढून आतमध्ये येतात. इकडे आता गायत्री समोर बघत असते. इकडे वकील बोलतात की आम्ही लॉयर आलो आहेत. तर सुनंदा बोलते की माझ्या मुलाने काही केलं का? त्याच्यावर काही आरोप करू नका. तेवढ्यामध्ये आता तात्या सुनंदाला शांत बसण्यासाठी सांगतात आणि बघूयात नेमकं ते काय म्हणतात ते. साहेब, नेमकं काय झालं? तर वकील लगेच बोलतात की तेजस प्रभू यांच्यासाठी आम्ही इथे आलो आहे. तेजस प्रभू यांची मानसिक स्थिती बरी नाही आहे, त्यामुळे त्यांना प्रभूंच्या प्रॉपर्टीतून बेदखल करण्यात आलं आहे. असं जेव्हा वकील सर्वांसमोर सांगू लागतात तेव्हा मानसीला तर खूप मोठा धक्का बसतो. इकडे ही गायत्री तर खूपच खुश होते. सुयोग आणि सूरजचे चेहरेसुद्धा अगदी बारीक बारीक झालेले असतात. की आता इकडे जे काही वकील असतात ते बोलतात की आम्ही प्रभूंच्या प्रॉपर्टीमधून तेजस प्रभू यांना बेदखल करत आहोत, कारण ते मनोरुग्ण आहेत. आता इकडे उद्याच्या भागामध्ये जे काही मनोरुग्ण डॉक्टर असतात ते तेजसला चेकअपसाठी इकडे प्रभूंच्या घरात येतात आणि तेजसला अगदी ते डॉक्टर जसं बोट फिरवतात ना तसं त्या बोटाकडे अगदी बारकाईने लक्ष देण्यासाठी सांगतात आणि अगदी तेजससुद्धा बारकाईने लक्ष देत असतो. परंतु मित्रांनो, तेवढ्यात काय होतं, तिथे संपतराव आलेले आपल्या तेजसला दिसतात, म्हणजे तो एक तेजसचा भास असतो. संपतराव तर हे गेलेले असतात, परंतु आता तेजसला ते आल्याचा भास होत असतो आणि तेजस आता पुन्हा आपलं लक्ष विचलित करतो आणि तेवढ्यात आता सुनंदा खूप रडत असते. सुनंदा लगेच मानसीसमोर येते आणि मानसीला बोलते की माझ्या मुलाची जी काही ही अवस्था झालेली आहे ना ही फक्त तुझ्यामुळे एकमेव झालेली आहे. तू जेव्हा त्याला सोडून गेलेली आहे ना तेव्हापासूनच तो असा सैरभैर झालाय. असं जेव्हा आता ही सुनंदा आता आपल्या मानसीला बोलत असते त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या मानसीला खूप मोठा धक्का बसतो. तर नेमकं आता होणार तरी काय पुढे हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.